धुळे महानगरपालिका निवडणुकीत सन्मानपूर्वक जागा न मिळाल्यास संपूर्ण 74 जागेवर निवडणूक लढवणार, शिवसेना शिंदे गटाच्या मेळाव्यात निर्धार. आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटाच्या वतीने धुळे शहरातील अजय लॉन्स येथे कार्यकर्त्यांचा मेळावा संपन्न झाला. धुळे जिल्हाध्यक्ष तुळशीराम गावित यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी धुळे नंदुरबार महिला आघाडीच्या समन्वयक सरिता कोल्हे या उपस्थित होत्या. यावेळी मेळाव्यात भारतीय जनता पार्टीने सन्मानपूर्वक जागा न दिल्यास संपूर्ण 74 जागा स्वतंत्र लढण्याचा निर्धार घेण्यात आला आहे. धुळे शहरामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून सुमारे 140 कोटी रुपयांचे विविध विकास कामे करण्यात आले आहेत. त्यामुळे शिवसेनेची ताकद वाढली आहे. मात्र असे असताना महायुतीचा घटक पक्ष असलेला भाजप मात्र 74 पैकी 55 जागा लढवणार असल्याचं भाजपाच्या जिल्हाध्यक्षांनी म्हटलं होतं. त्यामुळे महायुतीतील शिवसेना शिंदे गटाला जागा देताना सन्मानपूर्वक विचार करावा, अन्यथा स्वतंत्र 74 जागेवर निवडणूक लढवू असं कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात जिल्हाध्यक्षांनी स्पष्ट केलं आहे. यामुळे महायुतीमध्ये बिघाडी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या मेळाव्याला मोठ्या प्रमाणात शिवसेना कार्यकर्ते उपस्थित होते.
परंतु आपल्याला सर्वांना या ठिकाणी सांगायचं मित्रांनो, सन्मानजनक जर जागा वाटप होत असेल तर महायुतीने त्या ठिकाणी लढण्याची शिवसेनेची तयारी, अन्यथा पूर्णच्या पूर्ण जागा लढवण्याची तयारी शिवसेनेने या ठिकाणी केलेली आहे. आता मनोज भाऊंनी या ठिकाणी सांगितलं की 2000 4000 रुपये फुली वाटायला येतील, परंतु लाडक्या भावाने एकनाथ शिंदे साहेबांनी आपल्याला सर्व मायमावल्यांना 18,000 रुपये प्रति वर्षाला कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने मिळतील अशा प्रकारची चांगली योजना चालू केली. ते योजना चालू करण्यामागचं कारण काय माहिती तुम्हाला? तरुण असेल, माणूस असेल कोणी, त्यांचा पगार हातात पडल्यानंतर किंवा जो काही रोजंदारीचा काय कारभार असेल ते काम उरकल्यानंतर हातात पैसा पडल्यानंतर महिन्याचा तो माणूस काय करतो?
जर शिवसेनेचा आदेश आला असेल युती करायचं तर निश्चितपणे युती केली जाईल, परंतु आमचा सन्मान राखला गेला पाहिजे याची देखील तुम्ही काळजी घ्या. तुम्ही 55 सांगत असाल, मग उरलेल्या याच्यामध्ये आम्ही काय जायचं? मोठं मन केलं पाहिजे. वर्षानुवर्षे बाळासाहेबांनी लहान भाऊ म्हणून तुम्हाला मदत केलेलीच आहे. आता तुम्हाला ती वेळ आलेली आहे. शिवसेनेच्या शिवसैनिकांना लहान भाऊ म्हणून जवळ घ्या, काही जेवढ्या जागा जास्तीच्या देता येतील तेवढ्या द्या आणि आमच्या शिवसैनिकांना देखील सोबत घ्या. सोबत घेत असाल तरी चांगली गोष्ट आहे, नाही झालं तरी अण्णा आजच्या या मेळाव्याच्या निमित्ताने आपण दाखवून दिलेलं आहे की 74च्या 74 शिवसेना लढू शकते आणि या शिवसेना महानगरपालिकेवर भगवा फडकवू शकते, हे देखील आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने दिसेल.